श्री कै आकाश आकाशा गा जया मंगळा मंगळा जया मंगळा जया मंगळा मोर ते जया के जया, जया मंगळा जंगम रोपाओ तोरे रंगे पत्र बनो दे पवन रोका गा कर दो तो नौदारा जा करता बंदा करुणा करता गा जया मंगला मंगला जया मंगल जया मङ्गला मोते जयानि गे जया मङ्गला मङ्गला जया मङ्गला